आजच्या या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष माझे सहकारी श्री रवींद्र चव्हाण साहेब, या जिल्ह्याचे तरुण धडाडीचे पालकमंत्री ज्यांनी आत्ताच आपल्या शब्दातून तुम्हा सर्वांमध्येच एक नवीन उमेद जोम द्यायचं जे काम केलं आहे असे आमचे मित्र व आमचे सहकारी आदरणीय मंत्री श्री नितेशजी राणेसाहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे माजी आमदार ओकटे साहेब, त्याचप्रमाणे प्रमोद जठार साहेब, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजी, मनीष दळवीजी, जिल्हा बँक अध्यक्ष विशाल परबजी ज्यांच्या नेतृत्वात अत्यंत सज्ज असं कार्यालय झालंय. मी कार्यालयात आज जाताना चव्हाण साहेबांना म्हणालो की जिल्हा प्रदेशाच्या पावलावर पाऊल ठेवून चालत आहे, कारण आत्ताच आपण बघितलं असेल मुंबईत आपलं भव्य दिव्य असं दक्षिण मुंबईत माझ्याच मतदारसंघात कुलाब्यात प्रदेशाचं भव्य दिव्य असं कार्यालय उभारण्याचं काम आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात गेल्या आठवड्यात झालं. भूमिपूजनाच्या वेळेला स्वतः अमित शहा साहेब इकडे होते आणि त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की आज भारतीय जनता पार्टी ही देशातली नव्हे तर विश्वातली सर्वात मोठी राजकीय पार्टी आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जेव्हा सदस्य असतात, एवढ्या मोठ्या संख्येने लोकप्रतिनिधी निवडून जेव्हा जनता देते त्यावेळेला प्रत्येक तालुक्यात अत्यंत सज्ज असं सुसज्ज असं कार्यालय पक्षाचं असणं अत्यंत अनिवार्य आहे. आणि मला आनंद वाटतोय की गेल्या आठवड्यात प्रदेशाच्या कार्यालयाच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी उपस्थित राहिल्यानंतर आज सावंतवाडीच्या या तालुक्यात अत्यंत सुसज्ज असं हे कार्यालय आपण सर्वजणांनी मिळून उघडलेलं आहे. या कार्यालयातून जनसेवेचे कार्य निश्चितपणे होईल याबद्दल माझ्या मनात कुठचीही शंका नाही.
या कार्यालयात अगदी आत गेल्यानंतर कुठचं कॉर्पोरेट ऑफिस आहे का असं वाटतं. एरवी लोक स्वतःची ऑफिसेस सुंदर सजवतात, तिकडे सोयी सुविधा देतात, पण एखादा जनसंपर्क कार्यालय जिथे सामान्यातला सामान्य माणूस येतो आणि आपली चिंता, आपले त्रास, आपल्या अडचणी व्यक्त करतो, त्याला एवढ्या चांगल्या दर्जाचं कार्यालय प्राप्त करून देणं, यातून खरोखर सावंतवाडीतील आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमधलं जनसेवेचं जे उद्दिष्ट आहे ते खऱ्या अर्थाने दिसून येतं. त्यानंतर बाहेर आल्यावर इकडे या जनसेवा केंद्राचं पण उद्घाटन करण्यात आलं. खरं तर जनसेवा केंद्र अपेक्षित असतं ते आपल्या तहसील कार्यालयात किंवा तालुक्याच्या प्रमुख ठिकाणी, परंतु भारतीय जनता पार्टीने सातत्याने केवळ सरकारी यंत्रणेवर अवलंबून न राहता स्वतःच्या दमावरती जनसेवेचं कार्य करत अशी कार्यालय सुरू करून जनतेला खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आज खरं तर तुम्हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत अभिमानाचा दिवस आहे. या जिल्ह्याचे सुपुत्र रवींद्र चव्हाण साहेब हे आज प्रदेशाचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वात आता येऊ घातलेल्या नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका या निवडणुका होणार आहेत. आणि राणेसाहेब तुम्ही सांगितलं तसं 3 तारखेला ज्या वेळेला संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला भारतीय जनता पक्षाचं कमळ हे अगदी डोलाने फिरताना दिसेल, त्यावेळेला तुम्हाला आम्हाला खरोखर अभिमान वाटेल, कारण हे यश आपल्या जिल्ह्याच्या सुपुत्राच्या नेतृत्वात आपण सगळ्यांनी प्राप्त केलं असेल. आणि म्हणून तुम्हा आम्हा सर्वांवर अत्यंत मोठी जबाबदारी आहे की येणाऱ्या काळात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मला वाटतं 4 नगरपालिकांच्या निवडणुका आहेत, चारीच्या चार नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पार्टीला संपूर्ण यश मिळेल अशी आशा बाळगतो. आपल्या सर्वांनाच माहीत आहे, निवडणुका म्हटलं की राजकारण असतंच. राणेसाहेब जरी म्हणाले असतील विधानसभा अध्यक्ष आहे, मुंबईला असतो म्हणून जिल्ह्याचं राजकारण थोडं कमी माहिती असेल, परंतु राणेसाहेबांना मी आठवण करू देऊ इच्छितो, मी विधानसभेचा अध्यक्ष आहे, त्यामुळे प्रत्येक तालुक्याच्या राजकारणाची माहिती ठेवतो.
कारण ती माहिती ठेवली नाही तर विधानसभेत प्रत्येकाला न्याय देणं अवघड जाईल आणि म्हणून ती माहिती ठेवत असतो. भारतीय जनता पार्टीनी ज्या वेगाने ह्या जिल्ह्यात आपली ताकद वाढवलेली आहे ती बघितल्यानंतर स्वाभाविक आहे की इतर राजकीय पक्षांना कुठेतरी अवघड वाटणारच. परंतु आपण ज्या वेळेला <coughs> निवडणुकीचं सामोरे करू त्यावेळेला आपण आपल्या ताकदीवरती विश्वास ठेवून पुढे जाऊ. इतर लोक काय करतील, कसे वागतील ह्याचा जास्त विचार न करता आपल्याला या जिल्ह्यातल्या 4च्या 4 आपल्या नगरपालिका या निवडून आणायच्या आहेत आणि भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष 4च्या 4 नगरपालिकेमध्ये आपल्याला बसवायचा आहे. या संकल्पनेतून, या निर्धारातून तुम्हाला आणि मला नक्कीच काम करायचं आहे. विधानसभेचा अध्यक्ष म्हणून या जिल्ह्यावरती स्वाभाविक आहे, या जिल्ह्याचा भूमिपुत्र असल्यामुळे माझं विशेष प्रेम आहे. जिल्ह्यात जेव्हा जेव्हा येतो, सावंतवाडीला जेव्हा जेव्हा येतो त्यावेळेला इकडच्या स्थानिक लोकांच्या अडचणी आणि फक्त इकडे आल्यानंतर नव्हे तर मुंबईला विधान भवनातून मध्ये पण आपल्या जिल्ह्यातल्या आणि आपल्या तालुक्यातील असंख्य आपल्या बांधवांची सेवा करायची संधी मला प्राप्त होते आणि कुठेतरी आपल्या मातीचं ऋण फेडायची मला एक संधी प्राप्त झाली असा मला निश्चितपणे अभिमान वाटतो. या जिल्ह्यानी देशाला, या जिल्ह्यानी राज्याला अनेक थोर नेतृत्व नेते मंडळींच्या मार्फत दिलेलं आहे. पक्ष कोणताही असो, परंतु या जिल्ह्यानी सातत्याने विचारवंत आणि अत्यंत चांगली संस्कृती असणाऱ्या लोकांना नेहमीच साथ दिलेली आहे. मग ते नारायण राणे साहेब असतील, सुरेश प्रभू साहेब असतील किंवा मधु दंडवते साहेब असतील किंवा बॅरिस्टर नाथपै असतील, अशा अत्यंत अभिमान वाटेल अशा नेतृत्वाला या जिल्ह्यांनी संधी दिलेली आहे. आणि म्हणून मला खात्री आहे येणाऱ्या काळातही भारतीय जनता पार्टीचे विचार स्वीकारून या देशात आणि या जिल्ह्यात कमळ हे कायम पुढे जात राहील याची मला खात्री आहे. आज भारत आपली अर्थव्यवस्था ही जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. आज 2027 मध्ये आपण जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून पुढे येणार आहोत आणि 2047 मध्ये भारत फुल्ली डेव्हलप्ड नेशन असेल. आणि असं असताना हे आपलं उद्दिष्ट जर साध्य करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यावरती मोठी जबाबदारी आहे. जे स्वप्न मोदीजींनी या देशाला दाखवलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी संपूर्ण ताकदीने आपण सर्वजण मोदीजींचे हात खंबीर करण्यासाठी जिल्ह्यात, तालुक्यात, विधानसभेत आणि लोकसभेत भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगराध्यक्ष, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य हे सर्व आपल्या विचाराचे निवडून देऊन हे स्वप्न साकार करण्यासाठी सज्ज होऊ. आपला देश हा जगातला सर्वात तरुण देश म्हणून मानला जातो. आपल्या देशाचं मीन एज पॉप्युलेशन हे 29 वर्ष आहे आणि अमेरिकेचं 34 वर्ष आहे, त्याचप्रमाणे चायनाचं 41 वर्ष आहे. <clears throat> असं असतानाही आज जर का आपण या यूथ पॉप्युलेशनला स्किल्ड यूथ पॉप्युलेशन म्हणून कन्वर्ट केलं तर भारत हा देशाच्याच नव्हे तर जगाच्या विकासाचं पॉवर इंजिन बनल्याशिवाय राहणार नाही. भारताच्या ह्युमन रिसोर्स शिवाय आपल्याला या जगातला एकही देश पुढे जाऊ शकणार नाही, याची दखल घेणं आवश्यक आहे. सिंधुदुर्गात अत्यंत मोठ्या प्रमाणात चांगलं टॅलेंट आहेत, अत्यंत सुसंस्कृत अशी युवा पिढी आहे, सुशिक्षित युवा पिढी आहे. या युवा पिढीला सोबत घेऊन भारतीय जनता पार्टी या युवा पिढीला निश्चितपणे योग्य संधी उपलब्ध करून देईल आणि योग्य मार्गही दाखवून त्यांच्या सोबत चालेल अशी इच्छा आज व्यक्त करत तुम्हा सर्वांना परत एकदा या अत्यंत दिमागदार अशा कार्यालयाच्या उद्घाटनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. विशालजींचे पण मी मनापासून अभिनंदन करतो की अत्यंत मोठं मन दाखवत पक्षाच्या पुढे जाण्याकरता, पक्षाच्या विकासासाठी, पक्षाच्या डेव्हलपमेंटसाठी त्यांनी हा त्यांचा हातभार लावलेला आहे, त्याबद्दल त्यांना पण मनापासून मी शुभेच्छा देतो. आणि आमच्या सावंतवाडीकरांना परत एकदा आश्वासित करतो, जेव्हा जेव्हा आमच्या सावंतवाडीकरांना विधानसभा अध्यक्ष म्हणून किंवा विधानसभेचा सदस्य म्हणून किंवा तुमचा बांधव म्हणून जेव्हा जेव्हा माझी साथ लागेल त्यावेळेला खांद्याला खांदा लावून मी तुमच्या सोबत असेन. आज एवढंच तुम्हाला आश्वासित करत येणाऱ्या कारकिर्दीसाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नार्वेकर साहेब. एक छोटासा प्रवेश आपण घेतोय. माडखोल ग्रामपंचायत.